नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या चॅनलला जर लाईक नसेल केलं तर लाईक करा, फॉलो करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रेसिपी दिसेल आलेली. तर आता आपण जिरा राईस कसा करायचा सोपी पद्धतीने ते शिकणार आहोत. तर एक ग्लास तांदूळ मी धुवून घेतलेले आहे, जिरं, तेजपान आणि मीठ आणि या गंजामध्ये तेल टाकलेलं आहे. तर आता आपण गॅस लावून घेऊ. गॅस लावल्यानंतर तेल थोडं गरम झालं की तर आता आपण तेल गरम झालेलं आहे, जिरं टाकून घ्यायचं. जिरं थोडं झालं की त्या जिऱ्याची स्मेल आली. आता तेजपान टाकून घ्यायचं. तेजपान टाकलं की मीठ टाकायचं.
वा, जिऱ्याचा छान स्मेल आला.
हम्म, छान स्मेल आला आता जिरं, मीठ, तेजपानचं. आता त्यात आपण हे तांदूळ घालायचे. थोडीशी टाकली तर आधी फिरवून घ्यायचं थोडं आणि मग बाकीचे तांदूळ टाकायचे. पूर्ण तांदूळ टाकून झाले की थोडं फिरवून घ्यायचं, म्हणजे चांगले होते भाजल्यासारखे. किंचित मोठी गॅस केली तर चालेल. थोडे भाजून घेतले तर मग मी गरम पाणी आधीच करून ठेवलेलं आहे तांदूळ भाजायच्या आधी. आपलं गरम पाणी करून ठेवलेलं होतं. आता भात तांदूळ भाजून झाले, यामध्ये आता गरम पाणी टाकायचं. आपल्याला पाहिजे तितकंच टाकायचं. बघून घ्यायचं आधी थोडं पाणी टाकून की आपलं बरोबर झालं किंवा नाही बा म्हणून. फिरवल्याशिवाय कळत नाही पाणी बरोबर आहे नाही आपलं. थोडं पाणी पुन्हा लागेल आणि याला एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली की त्यानंतर कुकरमध्ये ठेवायचं आणि कुकरमध्ये तीन चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि मग गॅस बंद करायची. आता याला एक उकळी आलेली आहे, गॅस बंद करायची आणि हा गंज कुकरमध्ये ठेवायचा आणि याच्यावर झाकून द्यायचं आणि कुकरचं झाकण लावायचं.
आणि याला हो, असाही शिजते चांगला, पण कुकरमध्ये कसं पाणी वगैरे सांडायची भाताची, असं गंदा शिजलेल्या भाताचं कसं पाणी खाली सांडायची भीती असते ना, कुकरमध्ये ठेवलं तर अगदी व्यवस्थित चांगला होऊन जाते, नरम छान होते भात, म्हणून कुकरमध्ये ठेवून द्यायचा म्हणजे चांगला होते.
असाही शिजवला तरी छान शिजत असेल ना? अच्छा. आणि थोडा सॉफ्ट पण होतो. आता साधारण किती शिट्ट्या?
आता तीन चार शिट्ट्या होऊ द्यायच्या, म्हणजे छान नरम मऊ व्यवस्थित चांगला भात होते.
अच्छा.
बघ आता आपला कुकर थंड झाल्यावर खोललं तर खोलल्यानंतर हा भात बघा आता आपल्याला आता छान तयार झाला, स्मेल पण खूप छान येत आहे त्याची. हा भात तीन चार शिट्ट्या होऊ दिल्या, त्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर खोलला तर छान स्मेल पण इतकी छान येत आहे.
साधारण आपण एक तीन चार शिट्ट्या होऊ दिल्या ना?
या भातावर थोडं तूप टाकायचं. तूप टाकलं की या भाताला टेस्ट छान येतं. आणि फिरवून घ्यायचं गरम भातामध्ये तूप, आणि यावर थोडा सांबार टाकायचा. हा थोडा सांबार टाकायचा आणि यावर असं झाकून ठेवायचं.
वा, अतिशय छान स्मेल येत आहे.
हम्म छान दिसत आहे, स्मेल वगैरे खूप छान येऊन राहिली याची. हा भात असा छान तयार झालेला आहे. तुम्ही पण असाच भात करून खात राहा, मजा घेत राहा. नमस्कार, धन्यवाद.